करताय मागच्या पाच दिवसापासनं हे शेतकरी त्या कंपनीच्या अन्यायाच्या विरोधात उपोषणात दाद मागण्यासाठी बसतील त्यांना कसलीही दखल प्रशासनाकडनं किंवा त्या कंपनीकडनं घेतली जात नाही त्यामुळे त्यांना फाट्यावर मारण्याचं काम हे कंपनी काही गावगुंड असतील काही प्रशासनातले अधिकारी असतील काही पोलीस अधिकारी असतील यांना हाताशी धरून करतायत आणि त्यांच्याकडे बघायचं त्यांची कुणाची प्रशासनाची तयारी नाही या ठिकाणी मागच्या तीन उपोषणकर्त्याची तब्येत खालावलेली आहे साधी अँब्युलन्ससुद्धा लवकर येत नाही त्यामुळं जाणीवपूर्वक ह्या शेतकऱ्यांना त्रास द्यायचं काम हे सरकारच्या वतीनं केलं जात आहे त्यामुळं या सगळ्या शेतकरी बांधवांनी हात रस्ता रस्त्यावर बसण्याचा निर्णय घेतात त्यांच्यासोबत मी मीही या ठिकाणी बसतो आहे प्रशासनासोबत काही संवाद झाला आहे काय म्हणणं प्रशासनाकडे प्रशासनाकडे पवनचक्कीच्या बाबतीत ज्या शेतकऱ्यांच्या तक्रारी असतात त्यात उपविभागीय स्तरावर एक सहनियंत्रण समिती आहे जिल्हाधिकारी स्तरावर एक सहनियंत्रण समिती आहे या समितीकडे ज्यावेळेस शेतकरी तक्रार करतात तहसीलदार तक्रार करतात उप उपविभाग अधिकारी तक्रार करतात किंवा जिल्हाधिकारी तक्रार करतात त्याची सुनावणी येणं गरजेचं असताना हे अधिकारी सुनावणी का घेत नाही त्या सुनावणीला कंपनीचे प्रमुख अधिकारी उपस्थित राहणं आवश्यक असताना तर त्या ठिकाणी काही स्थानिक गुंड किंवा एजंट लोक कंपनीचे अधिकारी प्रतिनिधी उपस्थित असतात ते दबाव आणतात आणि प्रकरणं किती आली आणि प्रशासनाने ते प्रकरणं किती मार्गी लावली याची मी प्रशासनाला वारंवार लेखी माहिती मागतो प्रशासन मला माहिती देण्यास द्यायला तयार नाही का देत नाही माहिती हाही प्रश्न माझ्यासमोर तुम्ही विधानसभेचा आवाज उचलव लावता शेतकऱ्यांना शेतात मारवण होते काय पुढे काय झालं जस्याप्रमाणे राजाकार होते त्या राजाकाराप्रमाणेच पोलिसातले काही अधिकारी कंपनीची सुपारी घेऊन काम करत आहेत त्याची चौकशी झाली पाहिजे होती याबाबत विलगीच्या माध्यमातून विधानसभेत प्रश्न उपस्थित केला होता त्याला पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत चौकशीचे आश्वासन सरकारतर्फे दिलेले आहे पण आद्यापर्यंत कुठलीही सुनावणी चौकशी झाल्याचं मला निष्पन्न झालेलं नाही किंवा मला माहिती नाही नाही तर लोक ह्या ज्या शेतकऱ्यांना मारहाण झाली ह्या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन दोषी अधिकाऱ्यावर कारवाई करणे अपेक्षित असताना अद्यापर्यंत सरकारनं घोषणा जरी केली असली फक्त की आम्ही चौकशी करू पण प्रत्यक्षात कुठलीही चौकशी किंवा पुण्यावरही कारवाई सरकारनं केलेली दिसून येतली परिस्थिती पाहता पुढची भूमिका काय असणार आहे शेतकऱ्यांच्या बाबतीत शेतकऱ्यांचं जे म्हणणं आहे शेतकऱ्यांवर जो अन्याय मार मार या मार्फत कंपनीच्या मार्फत काही पोलीस अधिकाऱ्यांनी केलेला आहे किंवा प्रशासनातल्या काही अधिकाऱ्यांनी केलेला आहे त्या अन्यायाला मध्ये त्या मागणीसाठी दाद मागण्यासाठी जे शेतकरी बसते त्यांच्या त्यांना न्याय मिळेपर्यंत मी त्यांच्यासोबत त्यांच्या लाट्या सहभागी होणार आहे अंबानी सरकारचा करायचं काय ने अंबानी सरकारचं करायचं काय खाली जमीन आमच्या हक्काची जमीन आमच्या हक्काची आणि कुणाच्या कातडी येड्यांची कतडी पंगारलेला सरकारचं करायचं काय खाली कातडी काय येड्यांची कतडी पंगारलेला सरकारचं करायचं काय मागण्या आमच्या पूर्ण करा पुढच्या Yay! Ballard, सरकारच करायचं काय कंपनी सरकारच करायचं काय आदरणी अंबानी चालू सरकारच करायचं काय आदरणी अंबानी चालू सरकारच करायचं काय जमीन आमच्या हक्काच्या जमीन आमच्या हक्काच्या